खेड तालुक्यात पश्चिम भागातील आदिवासी बाहुल नायफाड गावात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी संविधान हा ग्रंथ भारताचा प्राण असून संविधानाचे पारायण हे घराघरात झाले पाहिजे, असे प्रतिपादन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक शेठ शिंदे यांनी केले. नायफाड गावातील ग्रामपंचायत प्राथमिक शाळा, अंगणवाड्या व आरोग्य केंद्र येथील ध्वजारोहण मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी लेझिमच्या तालावरील मिरवणुका व शाळेच्या सांस्कृतिक स्नेहसंमेलनाने विशेष लक्ष वेधले. यावेळी हंसा फ्लेक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने शाळेला साडेसहा लाखाची मिनी कम्प्युटर लॅब व सोलर पॅनल प्रदान करण्यात आले. तसेच मुंबई महानगरपालिकेतील सेवानिवृत्त अधिकारी चिमणराव ढोकळ यांनी देखील शाळेला लॅपटॉप भेट दिले. यावेळी नायफाड सोशल फाउंडेशनच्या वतीने विविध स्पर्धांमध्ये आणि परीक्षांमध्ये विजेता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मानचिन्ह व पुस्तके देऊन करण्यात आला. यावेळी गावच्या सरपंच करिश्माताई बांबळे, उपसरपंच दत्तात्रय माळी, सुनील मिलखे, रोहिदास भाईक, मुंबई मंत्रालयातील अधिकारी करण भाईक, शाळा व्यवस्थापक समितीचे उपाध्यक्ष सुदर्शन तिटकारे, सदस्य अशोक भाईक, योगेश भाईक, नायफाड सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश तिटकारे, सोमनाथ गादेकर, पांडुरंग तिटकारे, विकास भाईक, विश्वनाथ ठोकळ, राजाराम तिटकारे, हंसा फ्लेक्स कंपनीच्या श्वेता हांडे मॅडम व त्यांचे संपूर्ण स्टाफ, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब तिटकारे, जगदीश कोरडे, मुख्याध्यापक भास्कर बुरसे, अशोक चव्हाण, राहुल रावते तसेच सर्व ग्रामस्थ व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विशाल शिंदे सर व आभार आचवलकर सर यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.